मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रताचा पवित्र महिना आहे. या व्रतामध्ये देवीची ओटी भरणे हा सर्वात महत्त्वाचा आणि सौभाग्याचा विधी आहे. हा विधी लक्ष्मी मातेला धन, समृद्धी आणि सौभाग्यासह आपल्या घरात कायम वास करण्याचे आवाहन करण्यासाठी केला जातो. तसेच ही ओटी कधी भरावी, कशी भरावी, काय काय साहित्य लागेल, ही ओटी दान करावी की तशीच ठेवावी, मंदिरात कसं ओटी भरावी, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. तर ओटी भरताना आपण काय काय साहित्य लागेल हे पाहूया. वस्त्र, ब्लाऊज पीस, साडीचा तुकडा, साडी किंवा खण, शक्यतो पिवळ्या, लाल किंवा गुलाबी हिरव्या रंगाचा असावा. काळा, निळा रंग वापरू नये. ओटी भरण्यासाठी अखंड तांदूळ, खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, तसेच शृंगाराचा पुडा, बांगड्या, आरसा, कंगवा आणि नारळ व ब्लाऊज पीस लागेल. आता आपण बघणार आहोत की ब्लाऊज पीसपासून खण कसं बनवावे. त्यासाठी प्रथम अशी लांब घडी करून घ्यावी ब्लाऊजची, 4 घड्या मारून घ्याव्यात आणि त्याला समोशासारखं फोल्ड करत, त्रिकोणमध्ये फोल्ड करत समोशासारखा आकार देत जावा. हे असं दाखवतात ते व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे फोल्ड करत राहणे. आणि शेवटचा जो उरलेला भाग आहे तो कापड आपण असं आतमध्ये फोल्ड करूया, म्हणजे हे बरोबर खणासारखा आकार घेईल त्रिकोणमध्ये. व्यवस्थितपणे फोल्ड करून घ्यायचा. आता आपण बघूया ओटी कशी भरावी. प्रथम आपलं ते खण घ्यावं, त्यावर आपण तांदूळ ठेवावे. तांदूळ ठेवताना एक मुठी तांदूळ किंवा सव्वा मुठी, 5 मुठी या प्रकारे तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ठेवू शकता. त्यावर तुम्ही हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम असं ठेवू शकता. त्यानंतर आपण नारळ घेऊया. नारळाला हळद कुंकू लावून आपण ते ओटीवर ठेवूया. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. बांगड्या, आरसा आणि टिकली, शृंगाराचं सामान हे ऐच्छिक आहे. तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त खणा नारळांनाही ओटी भरू शकता. शुद्ध अंतःकरणाने श्री महालक्ष्मी नमःचा जप करावा. हात जोडून कुटुंबासाठी अखंड सुख, समृद्धी आणि ऐश्वर मागावे. गुरुवारी दिवसभर व रात्रभर देवीजवळ ओटी ठेवावी. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ओटी भरू शकता. जर तुम्ही ओटी मंदिरात भरणार असाल तर अशा प्रकारेच भरावी, परंतु ती ओटी मंदिरात सोडून यावी, अर्थात दान करावी. जर घरी ओटी भरणार असाल तर देवीसमोर घरच्या मंदिरात ओटी भरावी. ओटीतील साडी व खण तुम्ही स्वतः वापरू शकता. ओटीतील नारळ फोडून घरातील सर्व व्यक्तींना प्रसाद म्हणून खाऊ घालू शकता. तसेच ओटीतील तांदूळ तुम्ही घरातल्या धान्यात मिसळू शकता किंवा याची खीर बनवून प्रसाद म्हणून कुटुंबातील व्यक्तींना व स्वतः खाऊ शकता.
किंवा गाईला खाऊ घालू शकता. 4 गुरुवारमधून कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही ओटी भरू शकता. पहिल्या गुरुवारी भरून चारही गुरुवारी ती देवीजवळ तशीच ओटी ठेवू शकता. शेवटच्या गुरुवारी उद्यापन दिवशी तुम्ही ओटी भरून एखाद्या सवाष्ण महिलेला देऊ शकता. गुरुवारी लक्ष्मीची ओटी भरल्याने घरात धन, धान्य, ऐश्वर आणि आनंद येतो अशी श्रद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करावे.